अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. शिंदखेडा शहरातील पीक संरक्षण सेवा सोसायटीची कामगिरी जोरात सुरू असताना अजून एक भर पडली, ती म्हणजे जुन्या चौगाव रस्त्यावर खड्डे मोठमोठी असल्यामुळे लोकवर्गणीतून व पीक संरक्षण सोसायटीचे संचालक मंडळ यांच्या प्रयत्नात रस्ता दुरुस्त करण्याचे काम सुरू आहे. वर्षानुवर्षे दुर्लक्षित जुना अमठे, सोनगीर वाट, खोपडी वाटकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष होत आहे. तरी शासनाने लक्ष दिल्याने आम्ही लोकवर्गणीतून खर्च करीत आहोत. यावेळी चेअरमन दत्तात्रय देसले, व्हाय चेअरमन यादव मराठे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, संचालक नाना चौधरी, अरुण देसले, दिलीप भामरे, अशोक परदेशी, कैलास पाटील, योगेश देसले, भगवान राजपूत, विलास मोरे, गजानन भामरे, बन्सीलाल बोरसे, रमेश मराठे, संजय बडगुजर, रमेश देसले, सचिव मनोहर भामरे उपस्थित होते. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
यांच्या लोकवर्गणीमार्फत अंबडचे वाट, आपली खोपडी वाट आणि जुने चौगाव वाट या रस्त्यामध्ये फार मोठे मोठे खड्डे झालेले होते. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची तक्रार सोसायटीला येत होती. आम्ही वारंवार शासनाला हे पत्र दिलेले बी आहे, पण शासनाने ती काही दखल घेतलेली नाही. आणि आम्ही मग एक दिवस सर्व शेतकरी बांधव
तुम्ही तुम्हाला संस्थान खर्च काय बोलले तुम्ही?
हां, आणि संस्थेने लोकवर्गणीतून आतापर्यंत 3 लाख रुपयाच्या आसपास हा खर्च केलेला आहे. मी सर्व शेतकरी बांधवांचे व सभासदांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं.